विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील उमेदवारांची निवड कशी करणार? स्वतःचा पक्ष काढणार की अपक्ष निवडणूक लढणार? नेते मंडळी जे जरांगे पाटलांना भेटायला जातात त्यांना तिकीट मिळणार का आणि तिकीट मिळण्याचा काय क्रायटेरिया असणार आहे, या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवर.
आता आम्हाला ते फॉर्म भरायलाच पैसे गोळा करून द्यावं लागतील, फॉर्म भरायलाच.
सध्या जरांगे पाटलांनी अधिकृत जरी घोषणा केली नसली तरी मात्र जरांगे पाटलांची विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी मात्र पूर्ण झालेली पाहायला मिळते. लढायचं का पाडायचं या सगळ्या गोष्टी अजून ठरल्या नाहीत. हे ठरल्यानंतर बाकीचे सगळे पत्ते उघड करणार असं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मात्र तत्पूर्वी जरांगे पाटील विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती माध्यमांशी बोलताना सांगतायत की उमेदवार जो आहे तर तो उमेदवार गरीब घरातला असणार आहे, कारण हा लढा गरजवंतांचा आहे आणि गरजवंतांच्या लढ्यामध्ये गोरगरिबांच्या लेकरांना तिकीट देण्याचं काम केलं जाणार आहे. आमचा जो उमेदवार असणार आहे त्याला खऱ्या अर्थानं मुंबईला जायला सुद्धा पैसे नसणार आहेत, असा उमेदवार आम्ही उभा करत आहोत. किंवा आमचा उमेदवार जो आहे त्याला फॉर्म भरण्यासाठी सुद्धा पैसे गोळा करून देण्याची वेळ येणार आहे, अशा पद्धतीचे उमेदवार आम्ही खरं तर देणार असल्याचं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नाही नाही, आमचं आणखीन ठरायचंच राहिले, पाडायचेत का लढायचे. पाडायचे म्हणलं तर पळून गेलं तरी काही टेन्शन नाही, पाडायचं म्हणल्यावर कोणकडे पळून गेला तर आम्हाला काय हे नाही. आणि उभा करायचे ठरले तरी त्याचे टप्पर नाही पळून जायची.
जर का तुमचे उमेदवार पळून गेले, उद्या चालून दुसऱ्याकडे कुठं गेले, त्यांनी पाठिंबा दिला तर मग काय करायचं? या संदर्भात जरांगे पाटील बोलतायत की आमचा उमेदवार जो आहे तर तो पळून जाणार नाही. एक तर महत्वाचं, कारण की तो पळून गेला तर समाज जो आहे तर समाज त्याला परत इकडे येऊ देणार नाही. आणि दुसरं ते म्हणजे गोरगरिबांच्या घरातली पोरं जे आहेत किंवा गोरगरिबांच्या घरातली उमेदवार असल्या कारणानं खरं तर हे लोक निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढवणार आहेत. त्यांच्या पाठीमागे ईडी लावता येणार नाही, त्यांच्या पाठीमागे कोणत्याही गोष्टी लावता येणार नाही. तर त्याच्यामुळं जे काही उमेदवार असणार आहेत तर ते गरजवंतांच्या घरातले असणार आहेत, अशा पद्धतीचा खुलासा जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
ते का पळून गेले म्हणजे का ते असे तसे गेले काय? त्यांच्या माग इड्या लावल्यात, आमच्या उमेदवारामागे ईडी लावायला त्याला मुंबई जायला एसटीनं जायला पैसेच नाहीत, आणि त्याच्या माग काय लावून काय पळून जाईन तो, त्यांना बेवेजाला टाकून देईन म्हणून ते तिकडे जाते. आमचे उमेदवारच धोरणिक नाहीत आणि पळून जाईन कुठं आणि जाऊन करीन काय? आणि जातीशी आणि शेतकऱ्याशी बेमान होणारा वापस नाही येणार ना इकडं. लोक त्याला टेकून बी देणार नाही घरात टेकून.
एवढंच काय तर जरांगे पाटलांना पक्ष काढणार का या संदर्भात विचारलं असता जरांगे पाटील सांगतात ना आघाडी आहे ना महायुती, आम्हाला अपक्ष लढायचंय, अपक्ष दणका चालू द्यायचा आहे, अशा पद्धतीचं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. म्हणजेच काय, ही ती विधानसभा निवडणूक जर का जरांगे पाटलांनी लढली तर ती निवडणूक अपक्ष लढण्याच्या तयारीत जरांगे पाटील पाहायला मिळत आहेत आणि अपक्ष उमेदवार जरांगे पाटील देणार आहेत.
इथं अपक्षच राहणार सगळे, आघाड्या फगाड्या काही नाही.
मात्र बरेचसे नेते जरांगे पाटलांना सध्या भेटायला येत आहेत. भाजपाच्या काही नेत्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. हे नेते जरांगे पाटलांना भेटायला येत आहेत, त्यांना तिकीट मिळणार आहे का? जरांगे पाटलांनी याविषयी स्पष्ट जरी काही मत सांगितलं नसलं तरी सुद्धा जरांगे पाटील कुठेतरी असं सांगतायत की जे तिकीट मिळणार आहे तर त्याला काहीतरी क्रायटेरिया असणार आहे, लोक समाज त्यांना निवडणार आहे. त्यामुळे हा निर्णय फक्त जरांगे पाटील यांचा एकट्याचा नसून समाजाचा हा निर्णय असणार आहे की कुणाला तिकीट द्यायचं. जरी एखादा नेता जरांगे पाटलांच्या भेटीला गेला असला किंवा असे बरेचसे नेते आतापर्यंत माध्यमांमध्ये त्यांची चर्चा सुद्धा झाली, त्यांना तिकीट मिळणार आहे का, तर त्यांना तिकीट मिळेल याची शाश्वती नाही.
तर गरजवंताचाच लढा आहे. आमच्याकडे नेते काही काही येत आहेत, काही म्हणलो मी तुम्हाला, त्यातले बी आता काहींचं म्हणणं असं आहे, उदाहरणार्थ आता 87 आले, त्यातले अर्धे असे आहेत, त्यातले काही असे आहेत, ते मला म्हणतात आमचे 6 पक्ष आणि तिकीट देणार दोघाला, आमचा चौघाचा कार्यक्रमच झाला. मग ते त्यांच्या त्यांच्यात मध्ये ते घरानं काय परवडत नाही बा आम्हाला, तो म्हणतो हे घरानं नाही परवडत राव आम्हाला, त्यांच्या त्यांच्यातच जुटलंय. ते म्हणतात मग त्यापेक्षा तुमचं परवडत आहे.
ते जरी जरांगे पाटलांच्या भेटीला गेले असले तरी सुद्धा एक तिकिटाचा क्रायटेरिया ठेवला गेलाय. नेमका काय क्रायटेरिया, तिकीट कुणाला मिळणार आहे, कशा पद्धतीने त्याची निवड होणार आहे, तर इच्छुक उमेदवारांची जी यादी आहे जरांगे पाटलांनी मागितली आणि ती यादी जरांगे पाटलांकडे सध्या जाते आहे. मतदारसंघाचा जो डाटा आहे तर तो सुद्धा जरांगे पाटलांनी मागवला. या सगळ्या लिस्ट आहे म्हणजे एका मतदारसंघातले इच्छुक उमेदवारांची जी लिस्ट आहे तर ती लिस्ट मतदारसंघाच्या समोर ठेवण्यात येणार आहे आणि नंतर मतदारसंघातली लोक जे आहेत तर ती ठरवणार की याच्यातला एक कोणता उमेदवार द्यायचा.
कोणाला तिकीट द्यायचंय हे मात्र मी त्या मतदारसंघातला जेवढी इच्छुक आहे तेवढ्याच्या समोर ठेवणारे की यातला कोण एक द्यायचं. मग ते मतदारसंघातले लोक चॉईस करते कोण द्यायचं, मग तो गरीब द्यायचा का श्रीमंत द्यायचा ते ठरते. निवडून आणायला सभा घ्यायला मी.
म्हणजे अशा पद्धतीने एक छोटासा क्रायटेरिया असल्याचं जरांगे पाटलांनी सहज बोलता बोलता या सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्याचं पाहायला मिळतंय. त्या क्रायटेरियामधून जो पास होईल म्हणजे मतदारसंघातली लोक एकाला बहुमतानं त्याला उभा राहायला संमती देतील त्याच उमेदवाराला तिकीट मिळणार आहे. मग तो कोणताही नेता असो किंवा गरीबाच्या घरातलं पोरगा असो, कुणी असो. अशा पद्धतीने एक उमेदवार खरं तर मतदारसंघात दिला जाणार आहे आणि तो तिकीट घेऊन खरं तर लढणार असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. मतदारसंघातली लोकच त्या उमेदवाराला निवडणार आहेत जी लिस्ट आली त्याच्यातनं, आणि निवडून आणायला आणि सभा घ्यायला मी आहे अशा पद्धतीचं जरांगे पाटील माध्यमांशी बोलतायत. मात्र निवडणूक लढायची का पाडायची या संदर्भात जरांगे पाटलांनी अजून स्पष्ट भूमिका घेतली नाही. 29 तारखेला जरांगे पाटील या संदर्भात भूमिका घेणार होते, मात्र निवडणुका पुढे सरकल्या आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांची ही भूमिका पुढे स्पष्ट करू अशा पद्धतीचं सांगितलंय. मात्र त्यांची विधानसभेला धरून बरीचशी तयारी झाली आहे अशी खरं तर चर्चा माध्यमांमध्ये पाहायला मिळते आणि जरांगे पाटील त्या दृष्टीने पाऊलवाट सुद्धा करतायत. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? जरांगे पाटलांनी ठेवलेले हे क्रायटेरिया, आणखीन याच्यात बरेचसे क्रायटेरिया असतील, स्पष्ट आणखी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली नाही, पण या ज्या गोष्टी जरांगे पाटलांनी केल्या त्या योग्य आहेत का? विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटलांना यश मिळेल का? नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.